अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रायगड जिल्ह्यातील उरण शहरात श्री दत्त जयंतीनिमित्त आनंद मेळाव्याचे आयोजन, तर उरण शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी केले भाविकांना कायद्याचे पालन करण्याचे आवाहन. रायगड जिल्ह्यातील उरण शहरात श्री दत्त जयंती सालाबादप्रमाणे साजरी होत असते. या ठिकाणी मोठी यात्रा भरते. या यात्रेत उरण शहरासह रायगड, मुंबई व विविध ठिकाणाहून लाखो भाविक येत असतात. तसेच या यात्रेत मोठ्या संख्येने विविध दुकानदार, फेरीवाले आपली दुकाने थाटून बसतात. या सर्वांच्या सुरक्षेची जवळ सर्व जबाबदारी उरण शहर पोलीस ठाण्यावर असते. यावेळी नाताळ, दत्त जयंती व नवीन वर्ष एका पाठोपाठ असल्याने या पोलिसांची जबाबदारी वाढली आहे. या अनुषंगाने उरण पोलीस ठाण्यात उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच एक बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी या बैठकीत मार्गदर्शन करताना अधिक माहिती दिली. तसेच उरण शहरातील दत्त मंदिराचे विश्वस्त व पुरोहित ओमकार बैरागी यांनी दत्त मंदिराविषयी माहिती दिली आहे. या यात्रेत सालाबादप्रमाणे उरण लायन्स क्लब व आनंद मेळाव्याचे अध्यक्ष तथा लायन्स क्लब चेअरमॅन सतीश गाडे यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे स्वर्गीय गो ना अक्षीकर विद्यासंकुलनाच्या मैदानावर आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन लायन्स क्लबचे district governor M J F ला अमरचंद शर्मा आणि ला आशा शर्मा यांच्या शुभहस्ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा निलिमा नारखेडे, लायन्स क्लब पदाधिकारी ला विजय गणात्रा, ला नमिता मिश्रा, ला सेक्रेटरी प्रकाश नाईक, ला खजिनदार नरेंद्र ठाकूर, उरण शहर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अनंत गायकवाड, सौ गायकवाड, ला प्रमिला गाडे, डॉक्टर संतोष गाडे, डॉक्टर प्रीती गाडे, ला समीर गाडे, ला अलका कुथे, ला प्रदीप थळी, ला समीर तेलंगे प्रेक्षक उपस्थित होते. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, active Marathi news YouTube channel, Raigad विभाग संपादक रमेश थळी, उरण, रायगड.
आपल्या उरणमध्ये दत्तजयंती सोहळा आता सव्वीस तारखेला होतो आहे. या दत्तजयंती सोहळ्यानिमित्त दोन हजार जवळजवळ पैसे भाविक येत असतात. या संदर्भात आपला बंदोबस्ताची व्यवस्था काय असेल?
दत्त जयंती हे उरण गाव हे जुनं आणि पारंपरिक गाव आहे आणि उरणच्या दत्त जयंतीला ही जुनी एक परंपरा लागलेली आहे. त्या परंपरेच्या अनुषंगाने पंचक्रोशीतील लोक या दत्त जयंतीनिमित्त दत्ताची मंदिरात दर्शनासाठी येत असतात आणि एक यात्रेचं स्वरूप त्या निमित्तानं आपल्याला या उरण शहरात मिळत आहे. नागरिकांना या दत्त जयंतीमध्ये कोणत्याही प्रकारे असुविधा होऊ नये या अनुषंगाने पोलीस ठाण्याकडून शंभर पोलीस आणि प पंधरा अधिकारी अशा लोकांचा बंदोबस्त लावण्यात येणार आहे. ठिकठिकाणी ज्या ठिकाणी वाहनांची अड ये जा करण्यासाठी अडचण होणार आहे त्या ठिकाणी बॅरिकेड लावण्यात येणार आहेत. तर नागरिकांना माझं हेच आव्हान आहे, <clears throat> आपण येताना चार फाट्याच्या अगोदरच वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था करून पायी.
देवळाची परंपरा किती वर्षापासून सुरू आहे?
एकोणीसशे सव्वीस साली या मंदिराची स्थापना झाली, मूर्तीची आणि मंदिराची. सव्वीस साली कौलारू मंदिर होतं. शहाऐंशी साली हे जे आता तुम्ही मंदिर बघताय, <clears throat> मंदिराचा जीर्णोद्धार करून हे मंदिर बांधण्यात आलं. तेव्हापासून परंपरा चालू आहे आपली. त्याच्यानंतर दर दत्त जयंतीला सका पहाटे तीन वाजता पूजा होते, पंचामृताचा अभिषेक होतो, विविध फळांच्या रसांचा अभिषेक केला जातो. त्यानंतर मूर्तींना सजवली जाते, दागिने घातले जातात मूर्तीचे. त्याच्यानंतर दुपारी बारा वाजता नैवेद्य दाखवला जातो व आरती केली जाते. नंतर संध्याकाळी सहा वाजता आरती, सहा वीसला जो जन्म आहे, जन्मवेळ आहे दत्ताची, त्यावेळी आरती केली जाते. नंतर रात्री नऊ वाजता पालखी निघते. ती पालखी मंदिराला पाच प्रदक्षिणा मारून गणेश चौकात जे राम मंदिर आहे त्या राम मंदिरात तिथे आरती केली जाते, भजन घेतलं जातं आणि परत भजनाच्या गजरामध्ये पालखी देवळात येते आणि उत्सवाची सांगता होते.
हमारे पास एक एल सी I F का जो हमारा फाउंडेशन है, उसमें हमारे पास बहुत पैसा है. हम लोग हमेशा मतलब उसमें से पैसा देते हैं हमारे को जहाँ कहीं भी ज़रूरत है. मैंने जैसे बताया कि हमारे पूरे इंडिया में कम से कम सौ हॉस्पिटल इस वक्त चल रहे हैं और बहुत बड़े बड़े स्केल के ऊपर बहुत अच्छा काम कर रहे हैं. अभी जो हमारा अलीबाग क्लब है, उन्हें पंद्रह करोड़ रुपए का प्रोजेक्ट अपने हाथ में लिया है और उनको साढ़े आठ करोड़ रुपये अभी तक मिल चुका है. इस हिसाब से अगर हमारा उरण क्लब एक कदम लेगा तो हमारा जो डिस्ट्रिक्ट है वो भी आपके साथ में कदम के साथ कदम मिला के चलेगा. और यहाँ पे आपको जो भी सुविधा चाहिए, बड़े से बड़े हॉस्पिटल यहाँ पे बन सकते हैं और बड़े से बड़े काम यहाँ पे हो सकते हैं. और उरण जो है हमारा बहुत ही एक आ, दिल में उनके लिए बहुत मान सम्मान है और हम चाहते हैं कि यहाँ पे हमारा जो डिस्ट्रिक्ट का काम हो और हमारे क्लब का काम हो, बड़े स्केल के ऊपर हो और हम समाज सेवा बड़े स्केल के ऊपर करना चाहते हैं. और हमारी जो मैडम है नारखेड़े जी, हमारी जो यहाँ के प्रिंसिपल हैं और हमारे क्लब के प्रेसिडेंट है, she is very much capable to do all these things. और मैडम, हमारे को आपसे बहुत बड़ी उम्मीद है और जो हमारे प्रजा यहाँ की जो चाह रही है, जो यहाँ के मेंबर चाह रहे हैं, उसमें अपने को थोड़ा सा ध्यान दे करके हम उसको बहुत आसानी से काम कर सकते हैं. और ये एक ऐसा मौका है कि भाई हम लोग अपना थोड़ा बहुत कंट्रीब्यूशन डालेंगे तो ये बहुत बड़े स्केल के ऊपर समाज सेवा हो सकती है. धन्यवाद.
धन्यवाद.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.